मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या सातपूर विभाग युवक अध्यक्षपदी अभिमन्यू गुडघे पाटील यांची निवड. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने सातपूर विभागासाठी युवक संघटनेची निवड करण्यात आली असून या निवडीमध्ये सातपूर विभाग अध्यक्ष म्हणून अभिमन्यू गुडघे पाटील यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. तर सातपूर विभाग उपाध्यक्षपदी रवींद्र पवार, कार्याध्यक्षपदी हर्षल गांगुर्डे, सरचिटणीसपदी राहुल पाटील, संघटकपदी आशुतोष तेलोरे, उपाध्यक्षपदी प्रथमेश देशमुख, सरचिटणीसपदी अमोल पाटील यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. या निवडीमध्ये आमदार रोहितदादा पवार यांचे निकटवर्तीय श्री अभिमन्यू गुडघे पाटील यांची सातपूर विभागाच्या युवक अध्यक्षपदी फेरनिवड करण्यात आली आहे. या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन सातपूर विभागीय अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे यांनी केले आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.